बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. केंद्र सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यात सहभागी होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवरील बंदी हटवली आहे. ही बंदी तत्कालीन काँग्रेस सरकारने 1966मध्ये लागू केली होती. केंद्र सरकारने 58 वर्षानंतर ती रद्द केली. रविवारी 21 जुलै रोजी रात्री उशिरा काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी एक्सवर एका पोस्टमध्ये पंतप्रधान मोदी आणि RSS यांच्यातील संबंध बिघडले असल्याचं लिहिलं. 58 वर्षाची बंदी उठवण्यात आली आहे. माझा विश्वास आहे की नोकरशाही आता चड्डीतही येऊ शकते. रमेश यांनी 9 जुलै रोजी जारी केलेले कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयाचे कार्यालय मेमोरेंडम शेअर केलंय. यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या सहभागाशी संबंधित माहिती देण्यात आली आहे. रमेश यांनी 1966च्या ऑर्डरचा फोटोही शेअर केलाय. रमेश यांच्या या दाव्यावर भाजप IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी केंद्र सरकारच्या आदेशाचा स्क्रीनशॉट शेअर केलाय. त्यांनी लिहिलंय की मोदी सरकारने 58 वर्षापूर्वी दिलेली घटनाबाह्य सूचना मागे घेतली आहे. मराठा आरक्षण आणि OBC आरक्षणावर चर्चा करण्यासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी दाखल झालेत. सह्याद्रीवर या दोन्ही नेत्यांची भेट होणार आहे. मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देण्यात यावं की नाही याबाबत शरद पवारांसह ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन महायुतीच्या नेत्यांनी केलं होतं. तसंच केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी देखील मराठा आरक्षणावरून शरद पवार यांच्यावर टीका केली होती. या पार्श्वभूमीवर शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत आहेत. यामुळं या भेटीकडं सर्वांचंच लक्ष लागलंय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर शरद पवार यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. या संदर्भात त्यांनी भूमिका स्पष्ट करण्याची मागणी महायुतीच्या नेत्यांनी केली होती. तसंच अमित शहा यांनी देखील काल शरद पवार यांच्यावर टीका केली होती. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीत ते काय भूमिका मांडतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मराठा आरक्षणासाठी आंदोलक मनोज जरांगे पाटील उपोषण करतायत, तर दुसऱ्या बाजूला OBC आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके यांनी उपोषणाचा नारा दिलाय. त्यामुळं दोन्ही बाजूंनी निर्माण झालेल्या या वादावर तोडगा काढण्यासाठी शरद पवार मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आलेत. या भेटीत आरक्षणावर चर्चा केली जाणार असून मुख्यमंत्री त्यानंतर काय प्रतिक्रिया देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आदेशाची वाट पाहू नका, आता थेट ठोकून काढा ही देवेंद्र फडणवीस यांची भाषा पदाला शोभणारी नाही. फडणवीसांना राज्यात दंगली घडवायच्या आहेत का, असा सवाल करत संभाजी ब्रिगेडने उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या विधानावर निषेध व्यक्त केलाय. पुण्यात रविवारी भाजपचे अधिवेशन झालं. यामध्ये बोलताना फडणवीसांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना फ्री हँड दिला होता. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे यांनी याबाबत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, माझ्या आदेशाची वाट पाहू नका, डायरेक्ट ठोकून काढा ही देवेंद्र फडणवीस यांची भाषा गृहमंत्री पदाला शोभणारी नाही. कदाचित राज्याच्या गृहमंत्र्याला महाराष्ट्रात भाजपची सत्ता आणायची आहे, त्यासाठी दंगली घडवल्याशिवाय पर्याय नाही किंवा वाद घातल्याशिवाय पर्याय नाही असंच या वक्तव्यावरून कळतं, असा आरोप त्यांनी केलाय. पुढे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उद्देशून ते म्हणाले, जे जे सरकारवर किंवा फडणवीसांवर टीका करतात त्यांना कदाचित फोडून काढण्याची भाषा देवेंद्र फडणवीस यांची असेल. हे अत्यंत दुर्दैवी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना हे मान्य आहे का? मी देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुसंस्कृत नेता समजत होतो. तो शब्द त्यांनी चक्क पुसून काढला. ठोकून काढा म्हणजे म्हणजे गुंडगिरी, दादागिरीला प्रोत्साहन देण्यासारखं आहे. महाराष्ट्रात काय होईल हे आता सांगता येणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या वक्तव्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर निषेध, असं शिंदे म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे, त्यामुळे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला वेळ द्यायला हवा, असं मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. आत्तापर्यंतची आकडेवारी पाहता मराठा बांधवांना 80% आरक्षण मिळालं असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. तर आता केवळ 20%साठी सरकारला थोडीही उसंत मिळू नये म्हणून हा प्रयत्न सुरू आहे का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. या माध्यमातून मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. यामागं वेगळं काही आहे का, याची शंकाही आमच्या मनात उपस्थित होत असल्याचंही मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासाठी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. तसंच 7 ऑगस्टपासून ते पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅली काढणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. यावर धनंजय मुंडे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मराठा आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक आहे. मराठा बांधवांना 80% आरक्षण मिळालेलं आहे. आता 20%साठी सरकारला थोडीही उसंत मिळू नये म्हणून हा प्रयत्न सुरू आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यामागे काही वेगळं आहे का, याची शंकाही आमच्या मनात उपस्थित होत असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय.
मराठा आरक्षण आंदोलनावर आता राज्यातील सत्ताधारी भाजप नेत्यांनी देखील प्रश्न उपस्थित करण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील देखील सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतायत. भाजप नेते प्रसाद लाड यांना प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांची जीभ घसरली होती. आता प्रवीण दरेकर यांनीही त्यांच्यावर टीका केली आहे. तर सरकारला थोडीही उसंत मिळू नये म्हणून हा प्रयत्न सुरू आहे का, असा सवाल उपस्थित करत यामागं काही वेगळं आहे का, याची शंकाही धनंजय मुंडे यांनी उपस्थित केली आहे.
ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार मूग गिळून गप्प असल्याची टीका ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी सोमवारी केली. सद्यस्थितीत महाराष्ट्रातील ओबीसी जनतेच्या मनात स्वाभिमान आणि विश्वास निर्माण करण्याची गरज आहे, पण शरद पवारांसह उद्धव ठाकरे या प्रकरणी मूग गिळून गप्प बसलेत. आता आरक्षण वाचवण्यासाठी फुले शाहू आंबेडकर येणार नाहीत, त्यामुळे गावगाड्यातील लोकांनीच एकत्र येण्याची गरज आहे असं ते म्हणाले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून अवघ्या राज्याचं राजकारण पेटलंय. मनोज जरांगे यांनी या प्रकरणी जालन्याच्या अंतरवाली सराटीत पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. ओबीसी नेते लक्ष्मण यांनी सोमवारी त्यांच्या उपोषणाला विरोध म्हणून जालन्याच्या वडीगोद्री इथून जन आक्रोश यात्रेला सुरुवात केली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर मौन धारण करणाऱ्या शरद पवारांवर टीका केली. राज्यात मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादानं तीव्र स्वरूप घेतलंय. हा वाद शरद पवारांनी पुढाकार घेऊन सोडवण्याची गरज आहे, पण शरद पवारच आता मनोज जरांगेंची भाषा बोलतायत. पवार ओबीसी आरक्षणावर मूग गिळून गप्प आहेत, यावर पवारांसह उद्धव ठाकरे यांनीही बोलण्याची गरज आहे असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांचं आंदोलन अवैध आहे, ते एका राजकीय स्क्रिप्टवर काम करतायत. ओबीसींची दंगल घडवण्याचा पूर्व इतिहास नाही. आम्ही केव्हाही महामानवांच्या पुतळ्याखाली बसून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली नाही, अशी टीकाही लक्ष्मण हाके यांनी यावेळी जरांगेंवर निशाणा साधताना केली. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरताना कुणीही पैशाची मागणी केली तर त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, कुणाचीही गय केली जाणार नाही. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी प्रत्येक अर्जामागे सदरील माणसाला 50 रुपये अनुदान राज्य सरकार देत आहे, त्यामुळे महिलांकडून पैसे मागण्याची आवश्यकता नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. याआधी देखील ज्यांनी ज्यांनी महिलांना पैसे मागण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. यापुढे देखील असा प्रकार दिसून आला तर कारवाई करताना कुणाचीही गय केली जाणार नसल्याचा इशारा अजित पवार यांनी दिलाय. अहमदनगर म्हणजेच आताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या लाडक्या बहिणींसोबत संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. महिलांनी काळजी करण्याचं कारण नाही. चारचाकी दारासमोर उभी असली तरी देखील ती चारचाकी दुसऱ्यांच्या नावावर असेल तर त्या महिलेला पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ड्रायव्हर असणाऱ्या महिलांनी देखील काळजी करू नका. आम्ही सर्व महिलांचा विचार करूनच ही योजना आणली असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. सर्वसामान्य महिलांसाठी आवश्यक असणारी योजना आम्ही जाहीर केली, मात्र त्यावरही टीका करण्याचं कारण काय असा प्रश्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विचारलाय. लाडकी बहीण योजनावरून होत असलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेल्या सौर पंप योजनेचा देखील त्यांनी उल्लेख केला. शेतकऱ्यांसाठी आम्ही वीज बिल माफ केलं असल्याचं देखील ते म्हणाले. इतकंच नाही तर महिला सक्षम असेल तर देश पुढे जाईल असं म्हणत त्यांनी राज्य सरकार महिलांसाठी कल्याणकारी योजना आणत असल्याचा दावा केला. गेल्या 10 वर्षांपासून मी अर्थसंकल्प सादर करतोय, त्यामुळे सर्व विचार करूनच मी योजना जाहीर केली असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय.
तडीपार लोकांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे हे सर्वात मोठे आव्हान आहे. अमित शहा यांनी भाषणावेळी ज्या भाषेचा वापर केला ते दुर्दैवी आहे, अशी टीका ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. पुण्यातील भाजपच्या अधिवेशनात गृहमंत्री अमित शहा यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख बनलेत असं अमित शहा म्हणाले होते. त्यांच्या याच टीकेला सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्या प्रसार माध्यमांशी बोलत होत्या. सुषमा अंधारे यांनी म्हटलंय की आम्हाला अमित शहा यांच्यावर बोलायचं नाही. तडीपार लोकांनी महाराष्ट्रात येऊन आम्हाला शहाणपणा सांगण्याची गरज नाही. आम्ही कोण आहोत, आम्ही काय आहोत याचं सर्टिफिकेट गुजरातच्या तडीपार माणसाकडून घेण्याची गरज वाटत नाही. आमचं सर्टिफिकेट गुजरातच्या तडीपारांकडून घेण्याची वाईट वेळ आलेली नाही. ज्यांच्या हातावर जस्टिस लोया यांच्या खुनाचे डाग आहेत त्यांनी आम्हाला सर्टिफिकेट देऊ नये, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सुषमा अंधारे म्हणाल्या, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे हे सर्वात मोठे आव्हान आहे. अमित शहा यांनी पुण्यात येऊन जी मुक्ताफळं उधळली आहेत त्यावरून हे स्पष्ट झालंय की अमित शहा यांना महाराष्ट्रात आल्यानंतर आपलं भाषण चुरचुरीत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांचं नाव घ्यावं लागतंय. त्याशिवाय त्यांना भाषणाची सुरुवात करता येत नाही आणि भाषण संपवताही येत नाही. अमित शहा यांनी भाषणावेळी ज्या भाषेचा वापर केला ते दुर्दैवी आहे, असा हल्ला सुषमा अंधारे यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले उद्धव ठाकरे आता राज्याचा दौरा करणार असल्याची माहिती मिळते. त्याचाच एक भाग म्हणून 3 ऑगस्ट रोजी पुणे जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. तसंच 4 ऑगस्टला ते दिल्ली दौरा देखील करणार आहेत. या दिल्ली दौऱ्यात उद्धव ठाकरे नेमकी कुणाची भेट घेणार आहेत, या दिल्ली दौऱ्याचं नेमकं कारण काय याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या असताना हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेला विधानसभेत देखील जास्तीत जास्त जागा मिळावी यासाठी चांगलेच कामाला लागलेत. त्या संदर्भात त्यांनी मुंबईतून पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे निर्देश दिलेत. त्याचबरोबर निवडणुका जाहीर होण्याआधीच त्यांनी राज्याचा दौरा करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. या काळात ते जास्तीत जास्त पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत चांगली कामगिरी केल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी विधानसभेची रणनीती आखली आहे. मुंबईत धारावी विकास प्रकल्पावरून घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी विधानसभेची तयारी सुरू झाली असल्याचे संकेत दिले होते. त्यात ते राज्यातील प्रचारासाठी सक्रिय झाले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ते पुढच्या महिन्यात 3 आणि 4 तारखेला अनुक्रमे पुणे आणि दिल्लीचा दौरा करणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत 3 ऑगस्ट रोजी पुण्यात पदाधिकाऱ्यांचं शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिरात पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. या शिबिराला पुणे जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हाप्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय.